महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलनाला विरोध करणारे ओबीसीचे नेते हाकेसाहेब यांनी महाराष्ट्रामध्ये रान उठवलं आणि मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण मिळू नये म्हणून ते काम करत होते. खूप चांगली गोष्ट आहे. ओबीसी आणि मराठ्यांचा लढा चालू आहे, यात आम्हाला एससीच्या लोकांना तुम्ही मध्ये का घेता? कारण तुमचे आंदोलन आमच्याशिवाय होत नाही का? आज असं हाकेंना वाटतंय का की एससीच्या लोकांशिवाय आमचं आंदोलन होणार नाही? तसं जर काही असेल तर हाकेने तसं येऊन आमच्या सर्व नेत्यांशी चर्चा करावी. मागासवर्गीयामधील जेवढे नेते आहेत, जेवढ्या संघटना आहेत, तेवढे पक्ष आहेत, या सगळ्यांशी चर्चा करावी आणि आम्ही त्यांच्या आंदोलनात उभं राहू. परंतु तुम्हाला मराठा समाज हा आंदोलनामध्ये तुमच्यापेक्षा वरचढ असा ठरत असताना हाकेंनी सांगितलं आहे की धनगर समाजाला एससीमध्ये टाकण्यात यावं. धनगर समाज पूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये ओबीसीमध्ये येतो. ओबीसीचा अर्थ होतो अदर बॅकवर्ड क्लास, इतर मागासवर्गीय. मग तुम्ही इतर मागासवर्गीयात असताना कधी म्हणता आम्हाला एसटीमध्ये टाका आणि आता म्हणता की आम्हाला एससीमध्ये टाका. तर हाकेसाहेब, तुमचा मी राष्ट्रीय चर्मकार संघ बाबूरावजी मानेसाहेब तसेच राष्ट्रीय ढोर समाज संघटना महाराष्ट्र परशुराम इंगोले तुमचा आम्ही जाहीर निषेध करतो. दुसरी गोष्ट, सांताक्रूजमध्ये राहणारा आमच्या परिवाराचे सांताक्रूजमध्ये राहणारी ज्ञानेश्वर गरीबदास गायकवाड हा परिवार गेली 100 वर्षापासून यांचे आजोबा मुंबईमध्ये राहतात, धारावीमध्ये राहत होते. यांचे वडील धारावीमध्ये राहत होते. वडिलांचा शाळेचा जवळजवळ 70 ते 80 वर्षापूर्वीचा पुरावा आहे. आणि असं असताना सुद्धा या गायकवाड परिवाराला, गायकवाड परिवाराच्या एका सदस्यांची जात पडताळणी झालेली आहे. आणि असं असताना सुद्धा त्या गायकवाड परिवाराला मुंबईमध्ये ओल्ड कस्टम या ठिकाणी यांना जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही आहे. तर खरोखरच या महाराष्ट्रामध्ये शिव फुले शाहू आंबेडकराचं राज्य आहे का? का का या विचारावर नुसतं या विचाराला हे सरकार काळं फासतंय का? असा गायकवाड परिवारांचा सूर येत असताना गायकवाड परिवारांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना प्रश्न केलेला आहे की बाबा, आम्हाला जातीचे प्रमाणपत्र जर मिळत नसतील तर आम्ही शिव शाहू फुले आंबेडकर या विचारावर चालणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा त्यांनी जवळजवळ निषेध केलेला आहे. तर मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनासुद्धा विनंती करतो की शासन आणि प्रशासनाकडे त्यांनी लक्ष द्यावे. जय महाराष्ट्र, जय भीम.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. माझं नाव ज्ञानेश्वर गरीबदास गायकवाड आहे आणि मी राहणारा सांताक्रूज मुंबई 55. तर मला एक प्रश्न फक्त महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्रीला विचारायचा आहे की जातीचा दाखला, मी हिंदू चांभार आहे, जातीचा दाखला आम्हाला काढायचा आहे. आम्ही 2-3 वेळा ओल्ड कस्टमर फॉर्म घेऊन फॉर्म भरून दिला, खिडकीवर दिला, तर खिडकीवाले बोलतात हे तुमचा हा पुरावा नाही आहे. आमचा पुरावा माझे आजोबा जे केरूजी गायकवाड यांचा जन्म 1923मधला आहे. माझे वडील गरीबदास गायकवाड यांचा जन्म 1947चा आहे. तरी बोलतात अजून पुरावे आणा. आता आज ते बोलतात निवडणूकचा 1950चा पुरावा आणा. पण ह्यांना हे जे सरकारी जे कर्मचारी आहेत त्यांना माहिती आहे का निवडणूक जर आपल्या 1952ला निवडणूक झाली, बरोबर आहे, तर 1950ला निवडणूक कसं त्या नाव येणार त्याच्यामध्ये? हां, त्यांना एवढी अक्कल नाही आहे. हां, प्लस ते बोलतात लाईट बिल घेऊन या, तर लाईट बिल 1950 लाईट होती का तेवढ्या त्यांना कळत नाही, त्यांना एवढं माहिती नाही आहे. हां, आणि प्लस ते बोलतात आणि असे दलाल बाहेर येतात, दलाल पैसे देऊन दलाल 30,000 द्या, 40,000 द्या, एवढे पैसे आम्ही द्यायचे कुठून? हां, दलाला देतात, दलाकडून बरोबर ते लोक देतात जाते दाखला. असा का कुठला कायदा नाही आहे. तर माझं एवढंच मत आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांना माझं एवढंही विनंती आहे तर तुम्ही याच्यात दक्षता घ्यावी आणि आमच्या चर्मकार बांधवांना तुम्ही जे 50 वर्षाचा पुरावा लावा बोलताय, तुम्ही द्या बोलताय, आम्ही देतोय, आमच्याकडे आहेत 2 पुरावे आहेत, तरी अजून पुरावे कुठून द्यायचे? अगर ते नाही तर आम्ही कुठून देणार? जेवढं तर आम्ही तेवढेच देणार ना. तर प्लीज हे मुख्यमंत्री आणि प्लस दोन्ही उपमुख्यमंत्री यांना मी सांगू इच्छितो, प्लस याचा दक्षता घ्यावा आणि प्लीज हा व्हिडिओ सर्वीकडे शेअर करावा. जय महाराष्ट्र, जय हिंदू चांभार.